बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू मंत्र्यांच्या बंगल्यात बिबटे सोडावे लागतील आमदार तनपुरे राहुरी तालुक्यातील वडनेर शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात पन्नास वर्षे शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे वडनेर येथील बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याने माजी मंत्री व आमदार प्राजक्त तनपुरे यांनी विधानसभेत चार वेळा प्रश्न मांडून त्यांची दखल घेतली जात नसेल तर मंत्र्यांच्या बंगल्यात बिबटे सोडावे लागतील अशी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे वडनेर शिवारातील गव्हाणे वस्ती येथील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे उर्पोजी आज सोमवारी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान मक्याच्या शेतात पाणी भरण्यासाठी गेलेले असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला आहे या हल्ल्यात गव्हाणे हे जागेवर ठार झाले आहेत सकाळी घरातील सदस्य शेतातून शोभचंद गव्हाणे घरी का परतले नाही हे पाहण्यासाठी गेले असता ही धक्कादायक घटना उघडकीस आली घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस कर्मचारी तसेच वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्यासह वनविभाग कर्मचाऱ्यांनी धाव घेतली आहे बिबट्याच्या हल्ल्यामुळे वडनेर परिसरात शेतकऱ्यात घबराट पसरली आहे पोलीस व वनविभागाने पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीने राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे मयत शोभाचंद गव्हाने यांच्या मागे पत्नी मुलगा दोन मुली असा मोठा परिवार आहे ते वडनेर सोसायटीचे चेअरमन किरण यांचे होत या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे बिबट्याने मानवी हल्ला केल्याने तो पुन्हा गावाजवळ येण्याची भीती ग्रामस्थांना वाटत असल्याने वन विभागाने उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थातून होत आहे इंडिया न्यूज आर सेव्हन साठी राजेंद्र उंडे राहुरी अतिशय गरीब कुटुंबातील शेतकरी शोभाचंद सीताराम गवने पाटील हे आपल्या शेतामध्ये पहाटे पाणी भरण्यासाठी गेले असता वाघाने त्यांच्यावर झडप घालून त्यांना जखमी केले व त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे या घटनेमुळे गावात अतिशय भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे वाघांची या परिसरात आणि बिबट्यांची खूपच संख्या वाढली आहे आमचं वडनेर गाव या गावाच्या बाजूने चारही बाजूने डोंगर असल्यामुळे व वनक्षेत्र वो, जास्त असल्यामुळे तसेच चारा आणि पाणी याचं मुबलक प्रमाणात त्यांना अन्न भेटत असल्यामुळे या ठिकाणी वाघांचं वास्तव्य वाढलेलं आहे शाळेतील मुलं शेतकरी दूध घालणे शेतकरी यांना रोजच वाघाचं दर्शन होत आहे कालच गावातील शेतकरी शांतला चित्रकर व पप्पू सतुयळे यांच्या दोन शेळ्या वाघाने ठार केल्या होत्या त्यातच आज सकाळी ही घटना घडलेली आहे यामुळे प्रशासनाने वन विभागाने तात्काळ याची दखल घेऊन या वाघाला पकडण्यासाठी विशेष प्रयत्न करावे व महावितरणने शेतकऱ्यांना दिवसा लाईट पुरवठा करावा कारण त्या संध्याकाळी लाईट असल्यामुळं शेतकऱ्यांना पाणी भरण्यासाठी आपल्या पिकांची काळजी घेण्यासाठी जावंच लागतं आणि त्यामुळे अशा घटना घडत असतात शेतकऱ्यांना सहकार्य करण्यासाठी महावितरणने नियोजन ने करून दिवसा जास्तीत जास्त शक्यता जास्तीत जास्त तेवढ्या जास्त जास्त दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा अशी आमची समस्त ग्रामस्थ वडनेर यांच्या वतीने मागणी आहे शेतकऱ्यांचे अनेक शेतकऱ्यांचे वासरं कुत्रे गाया यावर मोठ्या प्रमाणात हल्ला होत आहे रोजच शेतकऱ्यांना वाघाचं दर्शन होत आहे ताराबादच्या घाटामध्ये वडनेर परिसरात खेमनर वस्ती येळे वस्ती भुलेवस्ती रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाघाचं रोजच आम्हाला दर्शन होत आहे त्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात लवकरात लवकर याचं नियोजन वनविभागाने करावं ही त्यांना विनंती